रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग पाचवा. संकट कधी एक एकटी येत नाहीत असं म्हणतात. प्रियवंदेलाही त्याच गोष्टींचा प्रत्यय यायचा होता. अरविंद विवाहित आहे हे कळल्यापासून तिचं मन अतिशय खिन्न झालं होतं. तशात नानांच्या दुखण्यानं ती आणखीनच खचून गेली होती आणि अशा या परिस्थितीत आणि या मनस्थितीत तिच्यावर एक तिसरंच संकट कोसळलं. वास्तविक हे संकट तिला अनपेक्षित नव्हतं, पण गेल्या काही दिवसात इतर मानसिक व्यग्रतेमुळे या संकटाची चाहूल ती विसरूनच गेली होती आणि त्यामुळे ते संकट तिला अनपेक्षित वाटलं होतं. तो रात्रीचा 12:30-1चा सुमार असावा. प्रियवंदा अर्धवट झोपेत होती आणि स्वप्नात व्हावा तसा तिला एक विचित्र भास होत होता. त्यांच्या घरात चोर शिरला होता. पाऊल न वाजवता तो अंधारात छुप्या हालचाली करत होता. प्रियवंदेला सगळं जाणवत होतं, पण भीतीनं तिच्या ओठातून शब्दच बाहेर फुटत नव्हता. तिच्या हातापायावर कसलं तरी अवजड दडपण पडल्यासारखं वाटत होतं. ते ओझं झुगारून द्यायचा तिनं प्रयत्न केला. नंतर कसंबसं चोय चोय असं ती ओरडली. इतकी भीतीनं तिची बोबडी वळली होती. इतक्यात कुणाचा तरी जाडजूड हात तिच्या ओठांवर आवळला गेला आणि ती खाडकन जागी झाली. ते स्वप्न नव्हतं, खरोखरीच कुणीतरी तिच्या तोंडावर हात दाबून ठेवला होता. त्या पकडीतून सुटण्यासाठी तिनं जोराची धडपड केली तेव्हा त्या व्यक्तीनं तिच्या कानापाशी तोंड नेत धमकावलं, ओरडू नकोस, तुझ्या ओरडण्याचा आता काही उपयोग व्हायचा नाही. दारूचा आंबूस दर्प तिच्या नाकातोंडात शिरला आणि तिचा जीव घुसमटला. पण त्याहूनही तिच्या हृदयाला धक्का बसला तो वसंतरावांचा आवाज ओळखल्यामुळे. शेवटी ती भीत होती तो प्रसंग ओढवलाच होता. वसंतरावांनीही मजल गाठली होती. अत्यंत भेदरलेल्या नजरेनं तिनं त्यांच्याकडे पाहिलं आणि खिडकीतून येणाऱ्या अंधुक प्रकाशात देखील त्यांच्या डोळ्यात पेटलेली धगधगती वासना तिला स्पष्ट दिसली. सगळा जोर एकवटून प्रियवंदेनं वसंतरावांचा तोंडावरचा हात दूर केला आणि त्वेषानं उठायचा प्रयत्न करत ती म्हणाली, वसंतराव, मुकाट्यानं बाजूला व्हा, नाहीतर मी सगळा बंगला ओरडून ओरडून जागा करीन. चार चौघात तुमची बेअब्रू करीन आणि सुलूताईला पण तुमचा सारा नीचपणा सांगेन. गप्प बैस. पुन्हा तिचं तोंड घट्ट आवळून धरीत वसंतराव म्हणाले, आज तू माझ्यापुरती हातात सापडली आहेस. आता कितीही ठणाणा केलास तरी मला हवं ते मिळाल्या वाचून मी तुला काही या खोलीबाहेर जाऊ देणार नाही. मी दाराला आतून कुलूपच लावून घेतलंय. तू ओरडलीस तर माझ्यापेक्षा तुझीच जास्त बेअब्रू होईल. किती केलं तरी मी पुरुष आहे हे विसरू नकोस. वसंतराव खात्रीनं दारू पिऊन आलेले होते, म्हणूनच त्यांना एवढा जोर चढला होता. आपण काय करतोय याचं त्यांना बहुतेक भानच नव्हतं.
प्रियंवदा मात्र फारच विचित्र संकटात सापडली होती. त्यांच्या हातातून सुटायची तिनं खूप धडपड केली, पण त्यांच्यापुढं तिची शक्ती अपुरी पडत होती. आता आपली सुटका होणं अशक्य आहे या भीतीनं तीही बेभान झाली आणि त्या आवेशात तिच्या तोंडावर दाबून धरलेल्या त्यांच्या हाताच्या एका बोटाला ती एकदम कडकडून चावली. अगं आई, मेलो, असं ओरडत वसंतरावांनी हात बाजूला घेतला. त्याबरोबर ती झटकन पलंगावरून खाली उतरली. खोलीच्या दाराकडे धावता धावता ती मोठ्यांदा किंचाळली, ताई, सुलू ताई, लवकर इकडे ये, ताई मला वाचव. तेवढ्यात वसंतरावांनी तिला मागं खेचलं आणि खाडकन तिच्या गालावर एक चपराक मारली. प्रियंवदा आणखी मोठ्यांदा किंचाळली. तोवर सुलोचना जागी झाली होती. बाहेरचा दिवा लावून प्रियवंदेच्या खोलीपाशी येत ती घाबऱ्या स्वरात म्हणाली, काय झालं प्रियंवदा? अगं लवकर तरी दार उघड. प्रियवंदेनं पुन्हा एकदा वसंतरावांना दूर ढकललं. काय झालं कुणास ठाऊक, पण वसंतरावांचा तोल एकदम गेला आणि ते खाली कोसळले. खाली पडता पडता त्यांचं डोकं पलंगाच्या कडेवर आपटलं तेव्हा खाडकन आवाज झाला. पण आता ते बेशुद्ध आहेत हे पाहून प्रियवंदेला धीर आला. ती धावत धावत दाराकडे गेली. तिनं पाहिलं तर वसंतरावांनी खरोखरच दाराला आतून कुलूप लावलेलं होतं. बाहेरून सुलोचना हाका मारीत होती. तिला प्रियंवदा आतून म्हणाली, थांब ताई, ओरडू नकोस, मी थोड्या वेळात दार उघडते. दाराला वसंतरावांनी आतून कुलूप लावलंय, त्याची किल्ली मला शोधायला हवी, तोवर तू तिथं दारापाशीच थांब. त्यांनी तुझ्या खोलीला आतून कुलूप लावलंय याचा अर्थ काय? तू मगाशी किंचाळत का होतीस आणि ते कुठे आहे? सुलोचना बाहेरून म्हणाली. तू जरा थांब ताई, एकदा दार उघडलं की सगळं सांगते तुला, असं म्हणत प्रियंवदा दारापासून दूर झाली. तिनं प्रथम खोलीतला दिवा लावला. वसंतराव पलंगापाशी पालथे पडलेले होते. त्या कुलपाची किल्ली त्यांच्यापासून फुटभर अंतरावर पडलेली दिसली. किल्ली दिसताच प्रियवंदेनं ती उचलली आणि प्रथम जाऊन दार उघडलं. ताई, ताई, असं म्हणत तिनं सुलोचनेच्या गळ्याला मिठी मारली. अगं काय झालं तरी काय, मला आधी सांगशील की नाही? सुलोचनेनं तिला विचारलं. आणि हे कुठे आहेत? वसंतराव बेशुद्ध होऊन पडलेत. तिचं वाक्य पुरं होण्यापूर्वीच सुलोचनेनं तिला दूर ढकललं आणि दारातून आत घुसत ती ओरडून म्हणाली, हे काय, तू काय केलंस तरी यांना? अरे बापरे, त्यांच्या कपाळातून रक्ताची केवढी धार लागलीये. प्रियंवदा, हे सगळं काय चाललंय तरी काय? ताई, मी त्यांना काहीही केलं नाही. ते दारू पिऊन आलेत, त्यामुळेच त्यांचा तोल जाऊन ते खाली पडले. त्यावेळी पलंगाची कोर लागली त्यांना. ते बेशुद्ध झाले म्हणूनच आज मी वाचले आणि तूही वाचलीस. नाहीतर आज आपल्या दोघींवरही फार भयंकर प्रसंग कोसळला असता. मध्यरात्री ते माझ्या खोलीत आले त्यावरूनच तू ओळखायचं ते ओळख. नीच दुष्ट पशु माणूस.
आज संध्याकाळी ते एका ठिकाणी पार्टीला गेले होते. तिथं सर्वांच्या आग्रहामुळे त्यांना ड्रिंक्स घ्यावी लागली असं रात्रीच ते माझ्यापाशी बोलले होते. सवय नसल्यानं त्यांना दारू चढली असेल आणि त्यामुळे चुकून ते तुझ्या खोलीत आले असतील. नाहीतर एरवी त्यांनी असलं काही केलंच नसतं. तसं नाही ताई, वसंतराव जरी दारू प्यालेले असले तरी माझ्या खोलीत हेतू पुरस्सरच आले याबद्दल खात्री आहे माझी. मी तुला यापूर्वीच त्यांच्याबद्दल सांगायला हवं होतं, पण आता जास्त काही बोलू नकोस. मला समजायचं ते सगळं समजलंय. मला आधी त्यांना शुद्धीवर आणायला हवं. केवढी खोक पडली त्यांना. पण तुला काय त्याचं? जा, इथं नुसती उभी राहू नकोस. आधी तेल आणि हळद घेऊन ये. तसाच एक कांदा पण आण फोडून. असं म्हणत सुलोचना मटकन खाली वसंतरावांपाशी बसली आणि तिनं डोळ्यांना पदर लावला. प्रियवंदा मुकाट्यानं बाहेर गेली आणि कांदा, तेल, हळद घेऊन आली. हुंदके देत सुलोचनेनं वसंतरावांची जखम बांधली. त्यांना कांदा हुंगण्यापूर्वीच ते शुद्धीवर आले. पण त्या दोघींकडे पाहिल्यावर त्यांनी पुन्हा डोळे मिटून घेतले आणि ते विव्हळू लागले. त्यांना सगळ्या गोष्टींची जाणीव असूनही ते नाटक करतायत हे प्रियवंदेनं केव्हाच ओळखलं. हे काय? मी कुठं आहे? मी इथं कसं आलो? सुलू, सुलू, हे सगळं काय चाललंय? असं म्हणत त्यांनी डोक्याला हात लावला. तेव्हा सुलोचनेनं त्यांना हाताला धरून उठवलं आणि त्यांच्या बेडरूमकडे नेलं. जाताना ती रागारागानं प्रियवंदेकडे पाहत होती. वसंतरावांना आत नेऊन पलंगावर झोपवल्यावर सुलोचना बाहेर आली तेव्हा प्रियवंदा तिला म्हणाली, ताई, तुझा सगळा गैरसमज झालाय. वसंतरावांनी माझ्याशी अतिप्रसंग केल्याची ही काही पहिलीच वेळ नाही. खरं म्हणजे यापूर्वीच मी तुला सांगणार होते, पण तुला वाईट वाटेल म्हणून मी नाही सांगितलं. तू कशी सांगशील ग मला? सांगायला तोंड होतं का तुला? पण यांनी मात्र तुझ्या मूर्खपणाची सगळी हकीकत तेव्हाच मला सांगितली होती. मी घरी नसताना तू यांच्याशी काय बोललीस आणि काय काय चाळे केलेस ते सगळं त्यांनी मला सांगितलं होतं. तेव्हापासून मी तुझ्यावर बारीक लक्ष ठेवलं होतं. सुलोचना काय बोलते तेच प्रियवंदेला समजेना. आश्चर्यानं थक्क होऊन ती सुलोचनेच्या तोंडाकडे क्षणभर पाहतच राहिली. पण मग वसंतरावांचा कावेबाजपणा तिच्या लगेच लक्षात आला. परंतु वसंतरावांचा तिला जो संताप आला त्याहूनही सुलोचनेनं त्यांच्यावर ठेवलेला विश्वास पाहून तिला अधिक संताप आला आणि दुःख झालं. ती सुलोचनेला म्हणाली, ताई, तू हे काय बोलतेस? माझ्यावर तुला एवढासा देखील विश्वास नाही का? विश्वास? तू पक्की कृतघ्न आणि विश्वासघातकी आहेस. नाही नाही ताई, वसंतरावांनी तुला काय सांगितलं ते मला माहीत नाही, पण त्या सर्व निव्वळ थापा आहेत. वसंतराव किती नीच आहेत हे मी तुला काय सांगू?
माझ्यावर त्यांनी पापी नजर ठेवली आणि मी तुला त्यांचं हे पाप सांगेन असं त्यांना वाटलं तेव्हा धूर्तपणानं स्वतःच माझ्याबद्दल त्यांनी तुला खोटं नाटं रचून सांगितलं. पण त्या सगळ्या चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ना, तशा होत्या, एवढंच तुला सांगते. चुप बैस, चोर कुणाला म्हणतेस? यांच्या स्वभावात इतर कितीही प्रकारचे दोष असले तरी यांचं वर्तन एवढ्या बाबतीत अगदी सरळ आहे. त्यांच्याबद्दल मला कधी काही समजलं नव्हतं आणि समजायचं कारणच नव्हतं. उलट तुझ्याबद्दल मात्र रोज एक एक धक्का देणाऱ्या गोष्टी मला ऐकाव्या लागतायत. तुझे एक एक थेर बघून आणि ऐकून मी रोज आश्चर्यानं थक्क होते. माझे थेर? मी कसलेही थेर कधीही केलेले नाहीत. ताई, तुला झालंय तरी काय? तू वेड्यासारखं आज असं काय बडबडते आहेस? वसंतरावांच्या बाबतीत तू इतकी आंधळी असशील अशी मला कल्पना नव्हती. मागं तू मड आयलंडला पिकनिकला गेली होतीस ना, त्याचवेळी प्रथम वसंतरावांनी माझ्याशी घाणेरडं वर्तन करायचा प्रयत्न केला. त्यावेळी मी तुला सगळं सांगेन अशी त्यांना धमकी दिली होती. तेव्हाच मी तुझ्याशी बोलले असते तर फार बरं झालं असतं. पण तुला त्या गोष्टीचा उगीच मनस्ताप होईल या भीतीनं मी बोलायचं टाळलं. शिवाय नंतर वसंतराव मला भिवून वागत होते. आजपर्यंत पुन्हा त्यांनी तसला काही प्रयत्न केलेला नव्हता. नाहीतर मी खात्रीनं तुला याबद्दल बोललेच असते. पण आज रात्री मला काही कल्पनाही नसताना माझ्या खोलीत घुसून यांनी माझ्यावर भलतीच वेळ आणली होती. वसंतराव फक्त माझ्याच बाबतीत तुझ्याशी बेईमानपणानं वागतात असंही समजू नकोस. ताई, मी त्यांना एका अगदी वेश्येसारख्या दिसणाऱ्या बाईबरोबर मेट्रोच्या मॅटिनी शोला आलेलं देखील एक दिवस पाहिलं होतं. पण मला मनस्ताप होईल म्हणून तू काही सांगितलं नव्हतंस, असंच ना? केवढी तुला माझ्या मनाची काळजी गं. मगाशी तू म्हणालीस त्या चोराच्या उलट्या बोंबा तुझ्याच बाबतीत खऱ्या आहेत. म्हणे मेट्रोला एका वेश्येसारख्या दिसणाऱ्या बाईबरोबर सिनेमाला आलेले ते तुला दिसले. पण तू तरी त्यावेळी तिथं काय करत होतीस गं? आणि कुणाबरोबर मेट्रोला सिनेमाला गेली होतीस तू? मी तुला चांगली ओळखते. मी सिनेमाला गेले नव्हते ताई, पण मध्यंतरी आम्ही क्लासच्या मुलामुलींनी नानांना एक घड्याळ घेऊन दिलं. ते बघायला आम्ही काही जण मेट्रोजवळ जमून घड्याळाच्या दुकानाकडे गेलो होतो. तेव्हा मी वसंतरावांना तिथं पाहिलं होतं. काही सांगू नकोस. त्या नानांचं तर नाव घेऊ नकोस. तू त्यांच्याशी कशी वागत होतीस ते सगळं मला दिसत होतंच की. उठसूट त्यांच्या क्लासमध्ये काय ठेवलेलं होतं गं तुझं? त्या म्हाताऱ्याला एक चळ लागलाय, पण तुझी मात्र मला कमाल वाटते. इतकी कशी बहकलीस तू इतक्या लहान वयात? ताई, ताई, अगं तुला काय झालंय? तू काय बोलते? तू तू नानांबद्दल असं बोलतेस? तुला त्यांच्याबद्दल आणि माझ्याबद्दल अशी इतकी घाणेरडी कल्पना कशी करवली गं? नानांना बरेच दिवस पाहते मी. तो म्हातारा क्लासमध्ये पोरींचा मेळावा जमवतो आणि गोपींच्या मेळाव्यात कृष्ण बसावा तसा रात्रंदिवस बसलेला असतो. त्यांच्या सुनेनं मला त्यांचे सगळे पराक्रम सांगितलेत. सून मुलगा बोलतात म्हणून नानांचं त्यांच्याशी पटत नाही.
आणि तुझा त्यांच्या सुनेवर विश्वास बसतो? ताई, नाना मला आपल्या अण्णांच्या ठिकाणी आहेत. त्यांचासुद्धा तू संशय घेतेस? आणि वसंतराव पण तुला चांगले वाटतात? नाना म्हणजे खरोखर सत्पुरुष आहेत. जरा नीट डोळे उघडून बघितलंस तर तुला दिसेल की नानांच्या क्लासमध्ये मुलींच्या दुप्पट मुलांची संख्या आहे आणि रात्री 9 ते 10चा वर्ग तर फक्त मुलांसाठीच आहे. त्यांचा मुलगा आणि सून त्यांना फार वाईट वागवतात, पण क्लासमधली मुलं मुली मात्र नानांना स्वतःच्या वडीलधाऱ्या माणसांप्रमाणे मानतात. नाना आजारी पडल्यावर त्यांच्या मुलानं त्यांना बेवारशासारखं सार्वजनिक हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं. तिथं एकदा तू जाऊन बघ. आमच्या क्लासचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एखाद्या जवळच्या आप्तासारखी नानांची आळीपाळीनं सेवा शुश्रूषा करताहेत. नानांचीही आम्हा सगळ्यांवर तशीच फार माया आहे. माझी परिस्थिती समजल्यावर त्यांनी मला आपलेपणानं फुकट शिकवलं, वेळोवेळी मार्गदर्शन केलं. यासाठी तुला खरोखर त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटायला हवी. इतकी चांगली नोकरी लागली त्याचं श्रेय देखील नानांना आहे. हो हो हो, पुरे कर तुझं कौतुक. नाना मेहेंदळ्यांचं एक राहू दे, ते चांगले असोत किंवा वाईट असोत, त्यांच्याशी मला काही कर्तव्य नाही. पण तुझी गोष्ट निराळी आहे. मोठी बहीण म्हणून तरी तुझ्या भानगडीत लक्ष घालणं मला भाग आहे. परवा परवापर्यंत तू कुणाच्या मोटारीतून फिरत होतीस गं? रोज तुला ऑफिसमधून घराच्या कोपऱ्यापर्यंत सोडायला मोटारीतून येणारा एवढा कोण महाभाग भेटला तुला? कावीळ झालेल्या माणसाला सगळ्या वस्तू पिवळ्याच दिसतात, तसं तुला माझ्या बाबतीत सगळीकडे गैरवर्तन दिसतंय. ज्यांनी मला मोटारीतून लिफ्ट दिली ते आमच्याच ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये काम करणारे एक प्रतिष्ठित गृहस्थ आहेत. मध्ये माझा पाय मुरगळला होता म्हणून ते मला मोटारीतून घरापर्यंत पोहोचवत होते. म्हणजे परवापर्यंत पाय मुरगळलेलाच होता वाटतं तुझा. आणि ऑफिसमध्ये अशा 100 मुली असतील की ज्यांना अधूनमधून काहीतरी अडचणी येतच असतील. मग त्यांना नाही गं कुणी मोटारीतून पोहोचवत? तुझ्या त्या प्रतिष्ठित गृहस्थांना तुझाच एवढा कळवळा का गं बाई? अगं, तुझ्या सगळ्या वागण्याचा अर्थ न कळायला मी काही दूधखुळी नाही. आई अण्णांच्या पश्चात तुला मी माझ्या घरी आश्रय दिला, त्याचे चांगले पांग फेडलेस गं बाई. यांच्याबद्दल नाही नाही त्या गोष्टी तू मला सांगतेस. तुझ्या बाबतीत हे थोडेसे घसरले असतीलही, पण तुझं हे फाजीलपणाचं वागणं पाहून यांचं मन विचलित झालं असलं पाहिजे. तशाच त्यांना त्या पार्टीच्या वेळी ती ड्रिंक्स घ्यावी लागली, त्यामुळे त्यांचं मन त्यांच्या ताब्यात राहिलं नाही आणि त्यांचा तोल गेला हे उघड आहे. तू मुळात त्यांचं मन चाळवलं नसतंस तर तुझ्याबद्दल असली वासना त्यांच्या मनात कधीच उद्भवली नसती. पुरुष जात्यात चंचल असले तरी वाटेल त्या बाईकडे वाकड्या नजरेनं पाहायचा पुरुषांना मुळीच धीर होत नाही. तू माझी धाकटी बहीण म्हणून तुझ्यासाठी मी जीव पाखडला, पण तू माझ्याच जीवावर उठलीस.
ताई, तू माझ्यावर जे किळसवाणे आरोप करतेस ते अगदी खोटे आहेत. तसंच माझ्यासाठी जीव बाखडलास म्हणजे एवढं काय केलंस गं तू, तेही मला समजत नाही. तू मला तुझ्या घरी राहायला आणलंस हा तुझा मोठेपणा आहे. मी ते कधी विसरले नव्हते आणि विसरणारही नाही. पण ते उपकार स्मरून मी तुझ्या घरी किती कष्ट उपसले ते तू विसरू नकोस. पहिल्यांदा अभ्यासाचा डोंगर मानेवर असतानाही दिवसभर मी तुझ्या घरची पडतील ती कामं केलीत आणि रात्री जागून अभ्यास केला आहे. तू मला आधार दिलास, पण मीही माझ्या परीनं माझा भार तुझ्यावर पडू दिला नाही. नोकरी लागल्यानंतर घरातलं काम माझ्या हातून होईना, पण त्याची भरपाई मी वेगळ्या रूपानं करते आहे. मी इतकं करत असताना तू मला असं बोलावंस याचं मला फार फार आश्चर्य वाटतंय आणि दुःखही होतंय. शिवाय तू माझ्यावर जे भयंकर आरोप केलेत ते अत्यंत गलिच्छ आणि अपमानास्पद आहेत. मी निराधार असले तरी मला स्वाभिमान आहे आणि आता मी स्वतःच्या पायावर उभी राहायला पुष्कळशी समर्थ आहे. तू मला वाटेल ते बोलायला लागलीस तर मी ते अजिबात ऐकून घेणार नाही. एवढी मोठ्या मनाची आहे, मानाची आहे आणि एवढं तुला बळ आलंय तर माझ्या घरात कशाला राहतेस गं? कुणी तुला इथं राहायचा आग्रह केलाय? तुला जर माझं बोलणं सोसणार नसेल, एवढं ते झोंबत असेल तर तुला आश्रय देऊन तुझा इतका मुजोरपणा सहन करणं मलाही जमायचं नाही. इतके दिवस मी गप्प बसले तेच माझंही चुकलंय. नोकरी लागल्यापासून तुझे हात आभाळाला पोचलेत. तू मिळवती आहेस, स्वतःच्या पायावर उभी राहायला समर्थ आहेस, स्वतंत्र आहेस आणि जाणतीही आहेस. तुझं कल्याण अकल्याण तुझं तुला समजतंच आहे. तेव्हा यापुढं तू पुरतंच स्वतंत्र व्हावंस हेच इष्ट आहे. माझ्या घरी तू मुळीच राहू नकोस. तू तुझी कुठेही स्वतंत्र सोय बघावीस हे उत्तम. बहीण बहीण म्हणून कौतुकानं तुला मी जवळ केलं, पण तू त्या लायकीची नाहीस गं. फार बोललीस ताई, माझी लायकी काय आहे हे तू कशाला मला सांगतेस? तुझा तुझ्या सख्या बहिणीवर विश्वास नाही, पण नाना मेंढळ्यांच्या सुनेवर विश्वास आहे. यावरून मी सुद्धा तुझी किंमत ओळखली आहे. पण मीही जास्त बोलत नाही. किती केलं तरी वयानं तू माझ्यापेक्षा वडील आहेस. तेव्हा रागाच्या भरात सुद्धा तुझा अपमान होईल असे शब्द माझ्या तोंडातून निघणं बरं नव्हे. तुला पुन्हा इतकंच सांगते की माझ्या हातून कुमारिकेला न शोभणारं वर्तन अजून तरी घडलेलं नाही. नानांची सून खोटं बोलते तसं सगळंच जग खोटं बोलतं असं तू म्हणशील ग? आणि तूच तेवढी एकटी खरी आहेस. नानांच्या मुलानं तसंच आमच्या ओळखीच्या काही आणखी एका गृहस्थानी तुला त्या मोटारीवाल्याबरोबर हॉटेलात आणि जुहूवर भटकताना पाहिलंय. त्यावेळी देखील तुझा पाय मुरगळला. त्याची वेदना तू विसरावीस म्हणून तुझी करमणूक करायला तुला जुहूवर घेऊन गेले असतील ते गृहस्थ.
तू कशी आहेस ते मला चांगलं माहीत आहे, तेव्हा जास्त काही सांगू नकोस आणि यापुढे मला त्रास द्यायला इथंही राहू नकोस. नाही राहणार. लवकरच माझी दुसरी काहीतरी सोय करीन मी. उत्तम. उद्या किंवा जमलं तर आत्ता या क्षणीसुद्धा तू चालती होऊ शकते. प्रियवंदेच्या शरीराला कंप सुटला होता. सुलोचनेचे ते अपमानास्पद शब्द जिव्हारी लागल्यानं तिच्या मनाचा विलक्षण दाह होत होता. त्या क्षणी तिथून निघून जावं आणि पुन्हा सुलोचनेचं तोंड देखील पाहू नये असं तिला वाटत होतं. पण दुसऱ्या क्षणी तिला स्वतःची असहाय्यता जाणवली. ती मिळवती असली, आर्थिकदृष्ट्या जरी समर्थ असली तरी देखील तिच्यासारख्या अविवाहित तरुण कुमारिकेला दुसऱ्याच्या आधाराची जरूर होती. सुलोचनेचं घर सोडून ती कुठं जाणार होती? निदान नाना मेहेंदळे बरे असते तर त्यांनी तिला काही मार्ग सुचवला असता. पण आता नेमके ते अंथरुणाला खिळलेले होते. अरविंद तर कायमचाच तिच्यापासून दूर चालला होता. जगात कुणीच तिच्या प्रेमाचं नव्हतं. ती जगली काय किंवा मेली काय, कुणालाच त्याचं सुखदुःख नव्हतं. या अशा अवस्थेत जगण्याचे क्लेश तिला मरणाहून भयंकर वाटत होते. यापुढे जगणं म्हणजे रोजच नवीन मरणं अनुभवण्यासारखं होतं. अशा तऱ्हेनं जगण्यात काहीच अर्थ नव्हता. प्रियवंदेसमोर आता एकच मार्ग होता, आत्महत्येचा. मिस केतकर, तुम्हाला बरं वाटत नाही का? डिटेक्शन घेताना तुमचा हात किती थरथर कापतो आहे. तुमचा चेहरासुद्धा फार मलूल दिसतोय. मला वाटतं तुम्हाला ताप भरणार आहे. तुम्हाला बरं वाटत नसलं तर तुम्ही लवकर घरी गेला तरी चालेल. हेमचंद्र कपूरांचे हे शब्द ऐकले आणि प्रियवंदेला वाटलं की आपल्याला आता रडू येणार. पापण्यांच्या कडेवर अश्रू आले असल्यानं मान वर करून कपूर साहेबांच्याकडे पाहायचा तिला धीर झाला नाही. रात्री सुलोचनेशी ते तशा तऱ्हेचं बोलणं झाल्यानंतर उरलेली रात्र प्रियवंदेनं अक्षरशः माशासारखी तळमळत काढली होती. सकाळी उठल्यापासून तिनं चहा घेतला नव्हता आणि नंतरही ती न जेवताच बाहेर पडली होती. पण सुलोचनेनं एका शब्दानंही तिची चौकशी केली नव्हती किंवा उपाशी जाऊ नको असं म्हटलं नव्हतं. प्रियवंदेच्या मानी मनाला तो अपमान आणि ती उपेक्षा अतिशय झोंबली होती. ऑफिसला जाताना तिच्या पुन्हा पुन्हा मनात येत होतं, आपल्यापाशी आता जगण्यासारखं काहीच उरलेलं नसताना जगायची ही कटपट आपण कशाला करायची? कशासाठी ऑफिसात जायचं? कशाला पैसे मिळवायचे? या जीवन कहलातील अर्थशून्यता स्पष्ट दिसत असताना कशाला इतकी धडपड करायची? पण असे विचार मनात येत असतानाही नकळत ती ऑफिसमध्ये आली होती. नेहमीप्रमाणे कामालाही लागली होती. जगायला नको असं माणसाला कितीही वाटलं तरी तसं वाटल्यानं काही जीवित संपवता येत नाही. जीव द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं हे तिनं अजून मनाशी नीट ठरवलं नव्हतं. अतिविचारानं तिचा मेंदू शिनल्यासारखा झाला होता. जागरणामुळे तिचे डोळे चुरचुरत होते. पोटात काही नसल्यानं कमालीचा थकवा आला होता आणि तशात सुलोचनेनं तिच्यावर केलेल्या वाकप्रहारांची तिला पुन्हा आठवण झाली आणि घायाळ झालेलं मन वेदनेनं तडफडत होतं.
मस्तकात इतकं भ्रमण होत असतानाही तिचे पाय यांत्रिकपणानं काम करत होते. हेमचंद्र कपूरांनी डिक्टेशनसाठी तिला त्यांच्या चेंबरमध्ये बोलावलं तेव्हा कागद पेन्सिल घेऊन ती त्यांच्यासमोर हजर झाली होती. पण काही वाक्य सांगून झाल्यावर कपूर साहेबांचेच प्रियवंदेकडे लक्ष गेलं होतं आणि त्यांनी तिची ती अवस्था पाहून तिची आपलेपणानं चौकशी केली होती. पण त्यांनी उच्चारलेल्या आपलेपणाच्या चार दोन शब्दांनीच प्रियवंदेच्या डोळ्यात आसवं उभी राहिली होती. पाण्यानं काटोकाट भरलेल्या भांड्याला एवढासा नाजूक धक्का लागला तरी त्यातलं पाणी बाहेर सांडतं. तिच्या दुःखानं ओतप्रोत भरलेल्या अंतःकरणालाही तो मायेचा स्पर्श सहन झाला नव्हता आणि तिच्या हृदयातलं दुःख आसवांच्या रूपानं बाहेर ओसंडत होतं. तिच्याजवळच्या सर्व माणसांनी काही ना काही कारणानं, काहींनी जाणून बुजून तर काहींनी नकळत तिला दूर लोटलं होतं आणि हेमचंद्र कपूरांसारखा एक परका गृहस्थ आस्तेवाईकपणानं तिची विचारपूस करत होता. कपूर साहेबांचं शेवटचं वाक्य ऐकल्यावर तिला दुःखाश्रू फारच अनावर झाले होते. बरं नसल तर घरी जा असे ते म्हणाले होते. तिच्या मनात आलं, म्हणजे कुठं जाऊ मी? कुणाच्या घरी? कुठे आहे माझं घर? प्रियवंदेला आता घर या नावाचं आसऱ्याचं ठिकाणच उरलं नव्हतं. काही उत्तर न देता ती खाली मान घालून बसलेली पाहून कपूर साहेब पुढे म्हणाले, रजा मागायला तुम्हाला संकोच वाटतोय खरं ना? पण बरं नसताना रजा घ्यावी लागली तर ती गोष्ट मनाला लावून घ्यायचं काहीच कारण नाही. I appreciate your sincerity. पण तुमची तब्येत इतकी बरी नसताना ऑफिसच्या कामाचा थोडासा खोळंबा झाला तर त्याचा विचार तुम्ही करू नका. वाटलं तर बऱ्या होऊन आल्यावर तुम्ही दुप्पट काम करा. मग तर झालं ना. Now you can go home. Thank you, thank you sir, असं कसंबसं म्हणत प्रियवंदा त्यांच्या चेंबरमधून बाहेर पडली. ती तिच्या टेबलपाशी आली आणि मटकन बसून त्राण नसल्यासारखं तिनं समोरच्या टेबलवर डोकं टेकवलं. तिचं मन आक्रंदत होतं. कुठं जाऊ मी, कुठं जाऊ आणि काय करू? जीव देऊ? पण कसा? विष प्यायचं म्हटलं तर विष कुठून आणायचं? का स्वतःला जाळून घ्यायचं? पण तसं करायचं तर सुलोचनेच्याच घरात करावं लागणार आणि त्याचा त्रास एक प्रकारे सुलोचनेलाच होणार. या ऑफिस बिल्डिंगच्या 7व्या मजल्यावरून खाली उडी टाकावी का? पण तिथं यदुनाथचं कॅन्टीन आहे. कुणी ना कुणी तिथं नेहमीच असतं. मग तिथून आपल्याला खाली उडी कशी टाकता येईल? नरिमन पॉईंटवर जाऊन तिथून समुद्रात उडी टाकली तर? पण आपल्याला चांगल्यापैकी पोहता येतं, त्यामुळे आपण बुडालोच नाही तर? शिवाय तिथेही लोकांची गर्दी असतेच. आपला जीव आपल्यालाच इच्छेने द्यायचा, पण ते सुद्धा सोपं काम नाही.
तिनं डोकं वर उचललं आणि असहाय्य नजरेनं समोर बघितलं. समोरच्या भिंतीवर एक फ्रेम केलेलं चित्र होतं. तिकडे तिची नजर गेली. ट्रॅव्हल विंगच्या ऑफिसात भिंतीवर ठिकठिकाणी बरीच फ्रेम केलेली चित्र टांगून ठेवलेली होती. विमानं, आगबोटी, आगगाड्या आणि ST बसेसच्या अशा प्रवासी वाहनांची रंगीत चित्र, तसंच निरनिराळ्या देशातली सौंदर्य स्थळांचे आकर्षक फोटो फ्रेम करून निरनिराळ्या ठिकाणी लावलेले होते. प्रियवंदेच्या टेबलासमोरचं चित्र तिनं रोज अनेक वेळा पाहिलेलं होतं. पण आज आत्ता त्या चित्रानं तिचं लक्ष एकदम वेधून घेतलं होतं. त्या क्षणी ते निर्जीव चित्र सजीव झाल्याप्रमाणे तिच्याशी बोललं होतं. त्यानं तिला मार्गदर्शन केलं होतं. ते चित्र आगगाडीचं होतं. आकाशात धुरांचा लोट सोडीत रुळावरून बोगद्याच्या दिशेनं वेगानं धडधडत येणारी एक आगगाडी त्या चित्रात चित्तारलेली होती. ते चित्र पाहिलं आणि प्रियवंदेचं हृदयही एकदम अतिशय वेगानं धडधडू लागलं. आगगाडीखाली जीव देणं हा जीव देण्याचा आणखी एक मार्ग होता आणि तो मार्ग त्यातल्या त्यात सोपा होता. मुंबईत तर फार सोपा होता. रोज शेकडो लोकल्स मुंबईच्या मार्गावरून अनेक दिशांनी सुसाट धावत होत्या. रेल्वे अपघाताच्या बातम्या ऐकायची मुंबईकराच्या कानांना सवय होती. प्रियवंदेच्या नजरेसमोर स्टेशनवरचं दृश्य उभं राहिलं. लोकलच्या स्टेशनवरची माणसांची ती अफाट गर्दी, दर क्षणाला कानावर आदळणारा वेगवेगळ्या आगगाड्यांचा तो धडधडाट, ते अनेक प्लॅटफॉर्म्स, गाडी आली रे आली की लोकांची होणारी धावपळ आणि धक्काबुक्की, या सगळ्या वातावरणात गाडीखाली स्वतःचं शरीर लोटून देणं फारच सोपं काम होतं. तिनं मुद्दाम आत्महत्या केली आहे हे कुणाच्या लक्षातही आलं नसतं. चुकून पाय घसरून ती प्लॅटफॉर्मवरून खाली पडली असा सगळ्यांचा समज झाला असता. गाडीखाली चिरडून एका तरुणीचा अपघाती मृत्यू या शीर्षकाखाली दुसऱ्या दिवशीच्या पेपरात फार तर छोटीशी बातमी आली असती. आत्महत्येचा हाच मार्ग इतर कुठल्याही मार्गांहून सोपा आणि सोयीचा होता. आता ऑफिसमध्ये थांबायचं कारण नव्हतं. प्रियवंदेच्या मनात आलं, लवकरात लवकर एकदा हे उरकलं की आपण सुटलो. सुटलो म्हणजे कायमच्याच सुटलो. प्रियवंदेनं टेबलवरची पर्स उचलली आणि ती ऑफिसमधून बाहेर पडली. नेहमीची दिशा सोडून तिनं चर्चगेट स्टेशनचा मार्ग पकडला. भुकेनं तिच्या अंगात त्राण नव्हतं. अंगातून घामाच्या धारा निघत होत्या. पण तिला कशाचंच भान नव्हतं. तिच्या मनात फक्त मरणाचेच विचार पिंगा घालीत होते. आपण हे जग सोडून चाललो. लवकरात लवकर हे उरकलं म्हणजे आपण सुटलो असं आपल्याला मगाशी वाटलं. पण आपण सुटणार म्हणजे नेमकं आपलं काय होणार? ही सुटका म्हणजे नवीन बंधन असं तर होणार नाही ना? मेल्यावर माणसाचं काय होतं? तो कुठे जातो? मेल्यानंतर जाणं आणि येणं पार थांबतं की मनुष्याला पुन्हा जन्ममरणांच्या फेऱ्यात सापडावं लागतं?
जीव जातो म्हणजे नेमकं काय होतं? जात्या जीवाला शेवटी फार यातना होत असतील का? आगगाडीच्या राक्षसी चक्राखाली आपलं हे नाजूक शरीर जेव्हा चिरडलं जाईल तेव्हा होणाऱ्या वेदना आपल्याला सहन होतील का? ते लाल भडक रक्त, ते बाहेर आलेलं मांस, ती तुटलेली हाडं. प्रियवंदेच्या सर्व अंगावर शहारा आला, पण तिनं आपल्या घाबरलेल्या मनाला आपला आपणच धीर दिला. मरणातच सुख आहे हे तिनं स्वतःला समजावून सांगितलं.